नमस्कार मंडळी, आजचा खाससा बेत हा तुमच्यासाठी, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी पूजा, गावरान स्वाद या मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर चला, आजची रेसिपी ही भरल्या वांग्याची आहे. मी काटेरी असे भरले वांगे घेतले आहे. त्यासाठी लागणारे इथे घरगुती मसालाच आहे. या मसाल्याचा वापर करून तुम्ही अत्यंत सोपी आणि उत्कृष्ट अशी भरली वांगी करू शकता. तर चला, मी स्टेप बाय स्टेप मसाला सांगते. इथे मी भरली वांगी कट करून घेतली आहे आणि त्याच्यासोबत कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक, सांबार आणि हे घरगुती मसाले. त्यामध्ये मी ॲड केलेला आहे शेंगदाणे, तीळ, डाळवं, जिरं आणि धने. एवढंच साहित्य वापरून आपण खूप चविष्ट अशी उत्तम अशी भरलं वांग्याची भाजी बनवू शकतो. मी इथे एक कांदा घेतला आहे एवढ्या वांग्यासाठी. हवं तर कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. मी इथे कांदा हा बारीक कट केलेला आहे, त्याच्यासोबत टोमॅटोही बारीक कट केलेला आहे. अशा पद्धतीत तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. अशी भरल्या वांग्याची भाजी ही खास होती माझ्या कारभाऱ्यांसाठी. नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ लगेच शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हळूच माझे कारभारी माझे शेंगदाणे चोरत आहे. इकडे मी सांबारही एक साईड बारीक कट केलेला आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं खरपूस भाजायचं आहे. मी बघा कढई ठेवली, त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल. याच तेलामध्ये खरपूस असा मसाला भाजून घ्यायचा. जोपर्यंत आपण खरपूस भाजत नाही मसाला तोपर्यंत त्याला चांगली चव येत नाही. नक्की या पद्धतीत तुम्ही भरलं वांगं बनवून पहा. तुम्ही कसं बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी इथे कांदा हा चांगला लाल होईपर्यंत परतला, त्याच्यात मी सांगितलेला मसाला ॲड केला. हा घरगुती मसाला आहे. याचा वापर आपण वांग्यात, वेगवेगळी डाळीत, कशातही करू शकतो. तुम्हाला अजून नवीन रेसिपी बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, असा खरपूस मसाला भाजू द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये लगेच टोमॅटो ॲड करायचा. टोमॅटोलाही पाणी सुटेपर्यंत छान परतायचं. अशा पद्धतीत खूप छान होतो भरलं वांगं. नक्की या पद्धतीत घरच्या घरी तुम्ही ट्राय करा. ही रेसिपी तुम्ही घरच्यांसाठी किंवा टिफिनसाठी पातळ किंवा घट्ट बनवू शकता. तर त्यानंतर मी त्यामध्ये लसण, अद्रक आणि कोथिंबीर ॲड केली. त्यालाही छान परतलं, छान खरपूस स्वाद येतो. एकीकडे कोथिंबीर आणि लसण वाटण्यापेक्षा तुम्ही यामध्ये बारीक वाटण करून टाकलं तरी खूप सुंदर त्याला चव येतो आणि स्वादही येते. एकीकडे असं वाटण होईपर्यंत कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि वांगे हे वाफून घ्यायचे. मला घाई होती म्हणून या पद्धतीत मी केली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, लवकर होतात वांगे, हे लवकर शिजतात. वाटण होईपर्यंत 5 मिनटं थोडंसं पाणी टाकून वाफ द्यायची. वांगे खूप छान शिजतात. वाटण आपलं रेडी आहे. असे वांगे बाजूला काढायचे. बघा किती छान शिजले आहे. त्याच कढईमध्ये टाकायचं तेल. 2-3 लोकांची भाजी होती म्हणून मी प्रमाण हे कमी घेतलं आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्तही करू शकता.
आवश्यक तेल टाकून चांगला यामध्ये मसाला लाल होईपर्यंत परतायचा. ते जिरा मोहरीची तडका द्यायचा. तडका हा चांगला बसल्यानंतर वाटलेलं वाटण त्यामध्ये ॲड करायचं. असं वाटण नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. या वाटणाची चव घरगुती आहे. घरगुती मसाल्यापासून बनलेली ही भाजी अतिशय उत्तम आणि सुरेख झाली आहे. तडका छान तडल्यानंतर त्यामध्ये टाकायचं हे वाटण. वाटण चांगलं लाल होईपर्यंत परतायचं. बघा, कडेनं बाजूनं त्याला तेल सुटू द्यायचं. छान हलवत ढवळत राहायचं म्हणजे वाटण हे पूर्णपणे भाजल्या जातं. नंतर त्यामध्ये आपले बेसिक मसाले लाल तिखट, हळद, गोडा मसाला, धने पावडर, जिरा पावडर एवढ्याच मसाल्याचा वापर केलेला आहे. त्यालाही चांगलं लाल होईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतायचं. खूप सुंदर चवीला आणि चविष्ट भरलं वांग्याची भाजी तयार होते. नक्की ट्राय करा आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्यासोबत जोडले जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. त्याही पाण्याला चांगलं आटू द्यायचं आणि कडेनं तेल सुटू द्यायचं. नंतर आपण उकडलेले वांगे हे डायरेक्टली त्यामध्ये ॲड करायचे. ही भाजी लवकर व्हावी, लवकर शिजावी यासाठी ही ट्रिक मी वापरलेली आहे. तुम्ही ही ट्रिक वापरून भरलं वांगं बनवू शकता. मी इथे कोथिंबीर आणि थोडं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये हवी तशी पातळ घट्ट भाजी आपण करू शकतो. 2-3 लोकांची होती म्हणून मी थोडंसं पाणी जास्त ॲड केलेलं आहे. नंतर चांगलं ढवळून घ्यायचं, वरून कोथिंबीर टाकायची आणि 5-7 मिनटं लो फ्लेमवर ही भाजी शिजू द्यायची. नक्की ट्राय करा, अशी भाजी नक्की तुम्हाला आवडेल. वाफ दिल्यानंतर बघा कशी सुरेख सुंदर आणि चवीला अप्रतिम, भातासोबतही, भाकरीसोबतही आणि चपातीसोबतही खायला खूप भारी भाजी लागते. नक्की ट्राय करा. नवनवीन व्हिडिओसाठी माझ्यासोबत जोडले जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, गरम गरम भरलं वांगं आवडलं ना तुम्हाला? नक्की ट्राय करा.